नमस्कार. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराजांच्या अभंगातून आपल्या लक्षात येऊन जाते. पुण्यवान आईवडिलाच्या पोटी जन्मलेली बालके पुण्याईचं फळच सिद्ध होतात, हे अपवाद नाही. आदर्श व्यक्तिमत्व म्हणजे काय? कोण आहेत हे आदर्श? ह्यांचे कार्य काय आहेत? तर हे आदर्श व्यक्तिमत्व म्हणजेच आपले विकास सेन भाऊ. चला तर मग थोडक्यात त्यांच्याबद्दल जाणून घेऊ. कोणत्याही परिस्थितीला एकदम नाविन्यपूर्ण चोखपणे हाताळणे, रूप, स्वभाव, वर्तणूक, दृष्टिकोन, चातुर्य, चारित्र्य, बुद्धिमत्ता, कौशल्य, भावना, संवेदनशीलता, लोकसंग्रह, गुण, सामाजिक प्रतिमा या सर्वांचा मिलाप असणारे आमचे बंधू. मूर्ती लहान पण कीर्ती महान असं म्हणण्यापेक्षा वय लहान आणि कार्य महान असं म्हणणं योग्य ठरेल. नेहमी स्वतःचा व इतरांचा आदर करणारे, ज्ञान, मान व दान करणारे, प्रेमळ, बुद्धिवान आणि ताकदवान, हिम्मतवान, स्वतःजवळ प्रत्येक गोष्टीचा आदर्श बाळगणारे विकास सेन भाऊ. सर्वांना आनंदी ठेवण्यासाठी सदैव झटणारे, कुणाचा वाढदिवस साजरा करणे असोत किंवा कोणाचा लग्न वाढदिवस, सर्वांसाठी सर्वात पहिले पुढे येणारे विकास सेन भाऊ. शैक्षणिक क्षेत्रातील मुलांचा गौरव करणे व प्रेरणा देणे, उचित प्रकारे मदत करणारे व गोरगरिबांचे पालनहार, अहोरात्र रस्त्यावर उघड्यावर जीवन व्यतीत करणाऱ्यांसाठी दाता ठरणारे, अहोरात्र रस्त्यावर जीवन जगणाऱ्यांसाठी पोटाची खळगी भरण्यासाठी पुरेसं अन्नदान करणारे, गरिबांचा दाता आणि जनकल्याण सेवाभावी संस्थांच्या माध्यमातून बरेच वर्षापासून चालू असलेल्या समाजसेवा कार्यात अग्रेसर असणारे शिरपूरवासी समर्थक धरमवीरची जोडी माननीय श्री रामचंद्र दादा येसी व विकास सेन भाऊ ह्या दोन शरीर पण आत्मा एक असणारे गरिबांचे वाली ह्यांचे समाजकार्य अतुलनीय आहे. करोना काळातील परिस्थिती असो, उन्हाळा सुरुवात झाला की लगेच पानपोईची सुरुवात करणे असो, उच्च शिक्षित मुलांसाठी मार्गदर्शक सेमिनार, महिलांसाठी महिला दिनाच्या कार्याबद्दलची सुरुवात, समाजकार्य, महिलांसाठी सहभागी करण्यासाठी प्रेरित करणे, या जोडींना मानाचा मुजरा. ही जोडी एवढ्या चोखपणे हे काम बजावते की कुणाला समजणार सुद्धा नाही की हे काय करत आहेत. तर अशा ह्या आमच्या बंधूचा आज वाढदिवस आहे. सेन भाऊ आणि रामचंद्र एसी भाऊ, आपल्या दोघांच्या कार्याबद्दल आपल्याला मनःपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि आपणास विकास सेन भाऊच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुढील वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा. निरोगी आरोग्यदायी आयुष्य लाभो ही सदिच्छा. शुभेच्छुक ऑल इंडिया ट्रस्टचे धुळे जिल्हा अध्यक्ष तथा महाराष्ट्र महामंडळाचे उपाध्यक्ष श्री रामचंद्र दादा एसी व त्यांच्या धर्मपत्नी सौ हेमलताताई रामचंद्र एसी, महामंडळ महिला अध्यक्षा शिरपूर, तसेच अक्कलकोटचे टायगर सेना अध्यक्ष संजय भाऊ सुरवसे, राष्ट्रीय महासंघाच्या महिला अध्यक्षा सौ उज्ज्वला बालाजी गुरसुडकर व अखंड समाज बांधव यांच्या वतीने आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.